रूम आहे किती भाडे?
रूम?
हा.
रूम इथं नाही भेटणार, ते तिकडे आहे सावकारांचे त्यांचे.
इथं नाही का?
नाही नाही, इथं काय रूम आहे, तिथं गोठा आहे आणि हाय रूम, पण मग तिला साफसूफ करावं लागेल.
आतून चांगले ना?
आतून म्हणजे वापरायचीच आहे आमची, पण आमचं तिकडं बंगला आहे ना, मग त्याच्यामुळे येतात ते साफ.
इथं काय भाडं आहे?
याला 2500.
तिथं?
तिथं आता भाडेकरू भरेल आहे, रिकामा नाही ना.
मग हे द्या ना, मग मी साफसफाई करून घेईल.
जमेल का तुम्हाला इथं?
आता जमवा लागल आता.
कोण कोण फॅमिली?
रूम आम्ही दोघ नवरा बायको आहे. मी एकटीच आहे.
आपण एकटी इथं कुठं राहीन एवढ्या याच्यात?
अहो, इथं माझं काम आहे ना, मी नोकरीला इथं.
हा का? मग तिकडे हाय फाय रूम पाहिजे.
म्हणून.
आता नोकरीला म्हणलं मग कसं काय राहणार इथं?
लाईट बीट आहे का सगळी व्यवस्था?
लाईट आहे, फॅन आहे, सगळं आहे. आमची राहायची रूम आहे.
मग मला असंच पाहिजे, कारण की मग मला अभ्यास ते करावं लागतं ना, इकडं नको वचवच राहत.
हा का?
हा.
नाही मग काय अडचण नाही, कारण माझ्या इकडे चक्कर राहत, तुम्हाला इथं कोणी ताण देणार नाही. तुमचा अभ्यास एकदम व्यवस्थित होईल.
हा.
इथं कोणी येत बी नाही. आणि एक भाडेकरू आहे, तो पलीकडून राहतो तिकडं, म्हणजे तो एकटाच राहतो.
हा का? बरोबर.
हा, त्याचं काय नाही, तो तिकडूनच जातो, तो इकडे येणार बी नाही तुमच्याकडे पाहायला.
हा. हा, चालेल.
हा.
त्याची फॅमिली आहे का?
नाही ना, तो म्हणजे त्याची फॅमिली का?
हा.
नाही.
एकटाच आहे का?
हा.
बरं बरं.
हा, आणि ते म्हातारा माणूस आहे ते.
पण मग चांगलं आहे ना ते.
म्हातारा माणूस आहे तो, काय इकडे येईन? हा, तुम्हाला इथं काहीच त्रास होणार नाही.
हम्म.
फक्त भाडं टायमावर द्यायचा आणि ॲडव्हान्स द्यावा लागेल 3000.
हम्म. 3,000 का?
हा.
फोन पे मारू का?
हा चालेल ना, फोन पे करा. फोन माझ्या मिस्टरांकडे आहे घरी, द्या फोन पे करून.
नंबर काय आहे?
घ्या ना, 97 66 61 64.
हम्म. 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 3,000.
हा, 3000 आणि महिन्याच्या महिन्याला 2500 पाठवून द्या.
पा
हा चालेल.
चाल.
इथं माझे सगळं साफसूफ करून घ्या, नाही तर मी करू लागते वाटलंच तर.
करू लागता का? थोडी बहुत मदत होईल.
हा चालेल, या तुम्हाला दाखवून देते मी रूम. रूम एकदम ओके आहे का ना?
हं. तुम्ही दोघे बाहेर आहे, काका येते पाहते. हं.
चालेल चल, पाहिलं ना तुम्ही कसं आहे मग?
हा, चांगली आहे.
हा, राहा मग आता व्यवस्थित, इथं काय टेन्शन नाही.
हा.
इकडं पाण्याचं हौद आहे, सगळं आहे.
चालेल.
का हो? काय चाललं? कोण आहे?
तुम्ही कसं काय इकडं?
आता म्हणलं चाल शेजारी इकडे काय गडबड चालू आहे पाहावं म्हणलं.
मी काय म्हणते काका, तुम्ही तिकडून राहता ना, ही आपली नवीन भाडे करू आहे आमची, हिच्यावर बी ध्यान राहू द्यायचं थोडंफार.
हा. असं का? हा, याच्यावर कधी आली?
या आता झाली, तिला रूम साफसूफ करून दिली तिला.
आत्ताच आली.
बर, ठीक आहे.
हा, ती इकडे ड्युटीला आहे, पण मग म्हणलं बरं जाऊ दे, आपल्याला भाडं येतं.
हा.
कुठे काम करते?
इथं आहे मी सिन्नरला.
असं का?
हम्म.
वयस्कर आहे, काय टेन्शन नाही, म्हणजे ते ध्यान ठेवत जाते.
हा, काय नाही, तू निम्म्या रात्री हाक मार, मी येईन.
निम्या रात्री मी तर मला काय लाख मारू?
नाही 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 नाही, काही आडी अडचण.
बरं बरं.
निम्म्या रात्री काय काम तिचं?
नाही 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 नाही, आडी अडचणीला माणूस धावून येतं असं.
हा, माणूसच चांगला आहे बरं.
दिवसा तर कोणी येईल धावून, रात्री बेरात्री ते ना असं जुनी शब्द आहे ते जुन्या माणसाला.
हा ते तर. अहो ते फक्त म्हणते अर्ध्या रात्री या, ते काय येते का?
मनगत आहे मनगत.
त्यांचं काय काय राहतं अर्ध्या रात्री?
अर्ध्या रात्री लोक झोपात राहते बा, कोणी येत नाही.
हा.
मग आमच्यासारखे लगेच धावपळ करीत येते.
हा का?
आम्ही ना आम्हाला 2-2 वाजेपर्यंत झोपायची.
म्हणजे तुम्ही जागसूद झोपताय ना?
मग तुम्ही 2 वाजे लोक जागा का?
हा, रात्री 2-2 वाजेपर्यंत काय झोपा, दिवसभर झोपायचं आणि रात्री झोपायचे.
ती एकट्याच्या दमन झोप येत असेल त्यांना.
हा हा,
बरं मग आता काय करा, अय बरं का मॅडम, ही बी आमचे भाडे करूचे, ही पलीकडून राहते, येता जाता द्या जाईल लक्ष तुमचं.
हा चालेल. हा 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 चालेल.
जाऊ का मग मी? हा.
येऊ का मग?
हा या तुम्ही बी.
कोणतं तुझं?
पुणे.
पुणे का?
हा.
काय लय लांब बदली झाली तुझी.
हा लय लांब बदली झाली म्हणून तर रूम घेतली मी.
किती जण आहे तुम्ही?
मी एकटीच आहे आता इथं.
एकटीच आहे का?
हा.
हा हा, मी सध्या आता घरी एकटाच.
तुमची बायको
ती आता काही नाही तिकडे जायला मुलाकडं.
कुठं? हा का?
हा,
आणि ते केव्हा येतील?
ती आता काय तिकडेच राहते 3-3 महिने, येत नाही.
हा हा
आली.
आणि बरं झालं मला तू सोबत आली.
हा हा.
मला कधी काही भाकर तुकडा करायची अडचण आली म्हणजे.
नाही हो, मला टाइम नाही, मला सकाळी मी लवकरच पळते 7 वाजता.
अरे भाकरीत भाकर होऊन जाईल ना एखादी.
नाही, मला तिकडे कॅन्टीन मध्ये खाते मी.
हा, कॅन्टीनमध्ये.
कॅन्टीन मध्ये खाते मी. हा.
अरे मग इडच केलं तर दोघं जण. मला आहे ना कधी बोलव येता येईल मी गप्पा चप्पा आणायला. तू बरं झालं शेजारी आली, शेजारी कोणीच नव्हतं इकडे.
बरं बरं चालेल.
राहील मला टाइमपासला. हा दिवस
अहो काका, मी घरी कुठं राहते, मी ड्युटीला जाते, रविवारच्या दिवशी सुट्टी राहते, मला अभ्यास राहते.
रात्री तर राहते ना घरी तू. मग रात्रीचं आम्हाला रात्र निघत नाही मला.
मग
तेवढे थोडाफार तास 2 तास आपण गप्पा टप्पा आणि जाऊ.
हा हा चालेल. हा हा.
हा, बरं झालं शेजारी माणूस नव्हता.
हम्म.
मला काय आहे, रात्रीचं बोलायला चालायला तू आली, चांगलं झालं.
हा हा जा या मग तुम्ही.
चालेल, ठीक आहे. हा हा, सगळं सामान आणलं का?
मी बी आवडते. हा हा. ती थोडी साफसफाई बाकी आहे, थोडी करून घेते मी, थोडा आराम करते.
बरं झालं. बरं बरं. मग त्या आम इकडं नळ आहे, त्याला नळी जोडून पाणी घे मार.
हा. नळाचं का?
हा, नळाचं पाणी आहे.
हम्म.
तू आता सध्या आली मग भरून घे.
हम्म.
आणि पाण्याची काय अडचण आली तर मला फक्त आवाज दे लगेच.
बरं. तेच प्यायचं पाणी बी तेच आहे का?
हा, एकदम भारी पाणी, फिल्टर पाणी येतं ती.
बरं बरं. फिल्टर येतं का? हा, आम्हाला तीच सवय प्यायची फिल्टर पाणी.
फिल्टर, फिल्टर पाणी आहे.
हम्म.
तिथून वॉटर सप्लायचं फिल्टर पाणी येतं.
हम्म. बरं बरं.
मग इकडे कनेक्शन चालू आहे की नाही मला नाही माहिती, पण आता सध्या तुला लागलं तर घेऊन जाय एखाद दोन टाकी.
हा, आता लागलच, आताच आले म्हणजे घरात पाणी नसेल.
हा हा, मग नळाला घे जोडून नळी तुझी.
हा
चालेल, ठीक आहे, येऊ का?
हा. म्हातारा बी टाइमपास दिसते, म्हातारा काय काम नाही, माझा टाइम वेस्ट केला त्यानं. चला मी बी मला तिथं म्हणजे एकटाच म्हातारा आहे चांगलं आहे, तिथले चांगलं दिसायला आलं याचं बोलण्यावरूनच. चल मी गावावरती घरात एवढे ते टाइमपाससाठी कोण नाही इथं.
अरे काय चाललं?
काय नाही, बसले इथं अहो, घरातले गरम व्हायला लागलं.
असं का?
हा. तुम्ही इकडे कुठे गेले ते?
बर. नाही, मी मला काही टाइमपास व्हायना, मग तू दिसली, आलो तुला पाहिल्यावर.
हा. हा का?
हा, म्हणलं चला इथे सांगा तरी टाइमपास होईल.
हा हा. बसता का इथं, या इथं.
ये.
हं?
जेवण बिवण केलं का नाही?
नाही ना, जेवण करायचे तेच तुला विचारायला आलो, काय केलं तू आज, स्वयंपाक केला का नाही?
नाही, स्वयंपाकच केला नाही, नाश्ता केला होता सकाळी.
हं? असं का?
नाश्त्यावरच मी अजून.
का चालती हाट्याला जेवायला?
जवळ आहे का हॉटेल इथं?
हं, जवळ आहे ना.
हा का?
मग जवळ आहे हाटेली, जाऊ नाही तर का करते इकडे स्वयंपाक, दोघं खाऊ एकत्रच.
हो, गरम लय व्हायला आलं.
काय गरम?
आपण जाऊ ना बाहेर.
चल बाहेर चाल.
आताच बिल तुम्ही भरा, संध्याकाळचं मी भरीन.
चाल, मीच भरील दोन्ही सगळे.
हा,
मीच भरील दोन्ही बिल.
तुम्ही भरसाल?
हम्म.
तर ते चांगले हो.
तुम्ही कशाबद्दल?
आणि तुम्ही कशाबद्दल भरसाल बरं?
अरे जाऊ दे ये बा, तू तू एकटीच आहे, मला कोण नाही जोडी.
हा
तुला टाइमपास बरा आहे, मला टाइमपास होतो तुझ्यामुळं.
हा.
आणि त्या
अहो काका, मी ड्युटीला येले.
अरे पण थोडं तास दोन तास मला आहे ना, तू भेटली बोलली, मला दिवसभर बोर वाटत आहे.
अहो 2 तासात टाइम कुठे आहे? सकाळी लवकर जायचं, तिथून यायचं, घरातलं आवरायचं आणि झोपायचं.
नाही नाही, काही नाही काही नाही, मला त्याचे काय वाटायचे 200-500 रुपयाचं खा.
500 म्हणजे?
काय 200-500 ते काय जेवणाचं काय बिल आहे, किरकोळ आहे ती 2 दिवस एक दिवसात असं.
500 काय? हा हा का?
हा, तू काय काळजी कर.
हा हा, बरं आहे, बसलो बाहेर इथे.
काय बरं आहे का मॅडम? बाहेर कोण बसला? मध्ये लाईट नाही का?
अहो लाईट नाही ना, लय गरम होत होतं आणि तेवढं ते काका तिकून आले.
हा, म्हणलं बसावं हिच्या संग बाता मारी तर आपला माझा टाइमपास होईल.
तुम्हाला तर कामावर जायचं होतं ना?
ते बिचारा कामावर जायला आता काही सुट्ट्यात घेतल्या एवढ्या गरमाटामुळं महिनाभर.
आपण ती पोरगी कामाची, तुम्ही तिला अशी घेऊन बसले. मी तर म्हटलं भाडेकर चांगला आहे आमचं, नाही हे काय असं?
अहो ती कसं आहे, ती स्वयंपाक करायला मला कोणी नाही, तिला म्हणलं दोघांचा एकत्रच करू स्वयंपाक.
अहो तुम्ही ते भाडेकरू आल्यापासून मला सारखे बाहेरच दिसत, तुम्ही नाही तर घराच्या बाहेर नव्हते तुम्ही.
नाही नाही, मग टाइमपासलाच कोणी नाही ना इथं आता.
टाइमपासला कोण नाही?
नाही आलो होतो मी, सहज आलो, म्हणलं चला आता जावा.
हा, सहज काय, मी सकाळी पाहिलं तुम्ही इकडे यायच चक्रा मारत होते.
आज आता फिरत होतो, व्यायाम करीत होतो, येतो आता.
चांगलं चांगलं म्हणत होते मी त्या म्हातारा.
मात्र काही काम नाही का? म्हातारा मोकळा दिसत होतं.
नाही ना, लय कामच आहे ते म्हातारं, मला कधीच बाहेर नाही दिसलं. आता एवढं 6 वर्षापासून राहते इथं.
हा का? हा का? ते मात्र सारखं येऊन बसते माझ्याजवळ.
हा, आजकाल हा का?
मग मात्र म्हणते हॉटेलचा जेवायला मी बिल भरतो तुझं.
नाही नाही म्हातारे. हा बाई ग, मला तर नव्हतं वाटलं असं आहे ते म्हातारं म्हणून.
हा, म्हाताऱ्याला चांगल्या गोष्टी करते. तुमची इकडे चक्कर राहायची, म्हातारा घरात राहायचं आणि ते एकटंच राहतं.
हा ते बी खरं. आम्ही कधी बोलत नव्हते, आम्ही इथं राहायचं नाही ना, मी इकडं राहायचे, ते तिकडं.
हम्म.
आणि ते कधी मला बाहेर नाही दिसले, हे 4-5 दिवस पण नुसतं बाहेर दिसू राहिले ते म्हातारं.
हा हा, मी आले तेव्हापासून ना.
हा
आता मला काय 2-3 सुट्ट्यानंतर मग माझ्या ड्युटीला चालू जाईल मी.
हा का?
हम्म.
ते म्हातारीच काय नादी नका लागू, तुमच्या तुमच्या शिक्षणावर ध्यान द्या तुम्ही.
नाही नाही, ते म्हातारा आज फालतू दिसते मला.
हा तर त्याची बायकोच नाही तर मग काय करेन ते, इकडे तिकडे पाहणारच आहे ना.
हा हा, बरोबर आहे.
हा झालं का जेवण वगैरे?
हम्म. हा, जेवण झालं. नाही, नाश्ता झाला, जेवण नाही झालं अजून.
हा का?
हा,
म्हातारी संग काय जाऊ नका हॉटेल गिटेल, लोक नाव ठेवतील.
बरोबर, चालेल.
हा तर येते मग मी.
हा हा, तुमचं पाणी घ्यायला आला होता का?
हा पाणी द्यायला आले, चालले शेतामध्ये, म्हटलं बॉटल भरून ना जात.
हा हा, बरं बरं.
हा येते मग.
हा हा
आणि जास्त करून घरातच थांबायचं तुम्ही, कसं इकडं कोण नाही राहत, कोणी येऊन बसून इथं.
हा, चालेल चालेल, जाते घरात मी.
हा.
हे म्हातारं काय चांगलं दिसत नाही. मालकीन बाई म्हणते घरात जाऊन बस, ते म्हातारं सारखं माझ्याकडे येऊन बसत आणि हॉटेल नाही तयार झाला आता म्हातारं. येईल ते डबल डोकं खायला माझं. मी घरात जाते, पाहिजे माझं.
आयला का नाही, ह्या शेजारच्या मॅडमला 2-3 दिवसच सुट्टी आहे, तोपर्यंत आपलं काम साध्य करून घ्यावं लागेल हिच्याकडून. हं? तर आता आहे ना, त्याला काय करावा, त्या गोट्याला फोन लावा का काय? हं? सल्ला घ्यावा लागेल त्याला आहे ना, त्याला विचारतो मी. बोलून घेतो. हॅलो हॅलो.
अरे काय रे शिरपत,
हां.
हा.
मला वाटतं शिरपतचाच फोन आहे का? तू कोण बोलतोय, सरजा आहे काय?
हा सर्जेराव.
अरे काय रे फोन केला?
अरे बाबा इकडे तू माझ्याकडे, तुला थोडं
आयला कायम तो काही ना काही निघतच गाडचं.
खाजगीत बोलायचं आहे, थोडं प्रायव्हेट काम आहे तुझ्या संग.
असं?
हा.
अरे काय म्हणतोय, प्रायव्हेट कार्यक्रम राहते परत सांग ना त्याच्यापेक्षा.
अरे फोनवर सांगायसारखं नाही बाबा,
म्हणजे परत देशात यावं लागेल.
इकडे ये जवळ ये, तुला सांगतो.
अरे माय माग प्रपंचाचा गाडा राहतोय, पण सांग ना त्याच्यापेक्षा.
बर बर चाल, हा फोनवरच सांग बरं मला एक आयडिया देतो का?
काय रे?
एक आहे ना आपल्या शेजारी एक चांगले मॉडेल येईल,
आईला तू हे सगळं मॉडेलवर ध्यान राहतं गाडचं.
मग आहे ना तिला 2-3 दिवस सुट्टी आहे, आपल्याला काहीतरी काम साधवायचं आहे तिच्याकडून.
हा असं का?
काय आयडिया दे मला.
बरं. आईला आता आयडिया, आता मला ना आयडियाला जावं लागेल, पाहावं एखादं लागेल.
नाही नाही तुझ्याकडे राहते रे, तुझ्याकडे राहते आयडिया गोटराव.
एक जा, ठीक आहे ठीक आहे. एक डोळ्याला माझा दोस्त आहे, अहो त्याच्याकडे आयडिया आहे.
नाही नाही तू, हा तूच सांग चाल.
हा मग तो मला आयडिया देतोय, मग मला नंतर फोन कर, मग मी तुला त्याच्याकडून मी सल्ला घेतो आणि त्यानं काय आयडिया दिली का मी तुला ते सांगतो आयडिया, मग वापर ती आयडिया.
बरं बरं, हा हा चालेल चालेल ठीक आहे. हो चालेल, लवकर कर मला फोन.
हो हो.
ते पार्टी उत्तर देऊ राहिला. कोणाला करावं आता? आता काय नाही, जाऊ दे, त्याचीच फोनची वाट पाहतो.
त्याला फोन लावितो आता, याचं सर्जाचं काम करायचं, जाऊ द्या. त्यानं सांगितलं आता ज्याला फोन लावित धुळ्याला. हॅलो, अरे काय रे जनू,
हा बोला गोटराम.
अरे जनू काय चाललंय?
काय नाही बाबा, मी आता कामात होतो जरा, बँकेत चाललो होतो.
अरे मा एक काम होतं मित्राकरता.
अर्जंट होतं का? का थोड्या वेळानं बोलू?
असं नाही, आताच बोल ना त्याच्यापेक्षा.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. गाडी केली उभा, बोला.
आज जीवलग मित्र आहे माझ्यावाला सरजा, त्याला एक प्रॉब्लेम आलेला आहे.
हां. काय झालं?
अहो त्याच्या शेजारी भाडेकरी थोडं दोघांचं जरा जुळतं मिळतं चाललंय, लफडं चाललंय त्यांच्या दोघांचं.
मग लफडं लफडं, अरे लफडं. मग काय लग्न करायचं का काय?
नाही नाही, मला म्हण काहीतरी युक्ती साध आणि सांग.
मग अरे कार्यक्रम लाभाचा आहे का?
हो मग नाही नाही, म्हाताराच माणूस आहे पण पोरगी जवान आहे.
म्हातारा माणूस आहे का जेवा नाही? ए, असं आहे का?
असं काहीतरी तुला गोंगी बिंगी येईल असं काहीतरी तुला आयडिया असेल तर तसं मला सांग.
जाय काय नाही, मेडिकल जायचं, नशाची गोळी घेऊन यायची.
हा
अर्धा एक तास राहते गुंगी.
हा असं ना, तेवढ्यात हो तेवढ्यात त्याचं काम होऊन जाईल.
हा. हा.
बरं ठीक आहे.
हा, ते म्हातारा मानलं बस झालं अर्ध्या तासाचं.
हो हो चालेल चालेल, thank you.
बरं बरं ठीक आहे.
बरं आहे ना सगळे बायका पोर?
आणि ते लफड्याचे असे लफड्याचे कामं न घ्या जाऊ अंगावर गोटीराव.
आता काय, आता दोस्त पडतोय काय,
अरे तो असता पण ते झालं काय त्याच्या ऐवजी तोच झाला तिथं बेसून मग.
आपल्याला काय करायचं, त्याची बायको पाहिलं तो पाहिलं, आपल्याला काय घेणे बाकीच्या.
बरं ठीक आहे, जाऊ निघू का, मला बँकेत जायचं आता.
हो हो जा जा तुम्ही, ठीक आहे.
गोटीरामला किती टाइम झाला फोन करून, आत्ता करतो न मग करतो न 10 मिनिटांना करतो न. काय मलाच करावं लागेल का नाही आता? हं? हॅलो,
हॅलो.
अरे काय गोटीराम, मग किती एक तास झाला तुला फोन करून.
अरे एक तास झाला म्हणजे काम करायचं म्हणजे असं फुकट राहते का ती?
नाही नाही, अरे पण मी इकडे इकडे येळ आता किती.
कुठे बी मोबाईलची लाईन पाहावं लागती. मी आता तिकडं फोन लावला धुळ्याला, पहिल्यांदा तो काय उचलीनं, नंतर परत कॉल केला.
हं. हां,
कॉल केल्यानंतर त्यानं विचारलं मला, म्हण काय रे भाऊ काय काम काढलं?
बर.
मला असं असं काम आहे, मित्राचं काम आहे म्हण.
हं. बरं, काय काम झालं का काय आहे?
त्याच्याकडून घेतलाय सल्ला.
हां
तुला आता ते ना गुंगीची गोळी आणून देतो मी मेडिकलमधून, आणि तू जाय आणि त्या बाईला देऊन टाक.
हां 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 हां, बर बर,
काहीतरी पेढे बिडे असं फरसाद म्हणून न्यायचं आणि त्याच्या तिला देऊन टाकायचं.
चालेल चालेल, चांगली आयडिया आहे मग.
आणि ती गुंग आणि गुंग झाली का तुझा तुझा कार्यभाग साधून घे.
हां, पण काही वाढवा होणार नाही ना?
आता ते मला नको सांगू, ते तू इथून निपटायचं.
नाही नाही, असं पावरची गोष्ट असं ना.
तसं काय म्हणजे त्याला काय होते? हो
बरं बरं, होऊन जाईल अर्ध्या तासात आपलं काम.
हो चालेल, ठीक आहे.
चालेल, ठीक आहे, ये लवकर.
हा
अरे बुवा, लय भारी काम केलं गोटीरामना.
आता पुढचं आता हो
यायला काय ताणच नाही राहिला आता डोक्याला की नाही. आता तिची वाट पाहतो. काय नाही हे की नाही आता लाईन यायना, हे हौद धुवायचा, काय करायचं आता, हे लय घाण झाली या हौदाचं बी. मोटर चालू करून द्यायची आणि आता हे ना आता हौद धुवून घेतो.
मग ते कवा आला का कवाय फोन करतो, यायला काही सल्ले मागून मागतो, फायदा हा करतो आणि सल्ले मी द्यायचे, एवढंच काम आहे मला गावामध्ये.
आता ही लाईट आली का ही टाकी एकदा उपसून घेतो.
राम राम सरजे.
काय रे बा गुडराम?
ओ सर्जेराव.
गुडराम काय?
अरे काय चाललंय? अरे तुझ्या कामाकरता चालू आहे.
अरे आता ही टाकी कनी धुवायची आहे, लाईट येईल आता.
अरे मेडिकलमध्ये गेलो, पायपीट केली, त्या मेडिकलवाल्या कोण्या बा तुला गोळी आणली, ही गोळी द्यायची, ही ना अर्धा तास गुंगी येते.
हा. बरं झालं. हां हां हा हा. असं का?
हा, अर्धा तास गुंगी आली का तुला तुला कार्यभाग साधून घ्यायचा.
हां. बरं बरं.
बस. बरं आता याच्या बदली काही मला काही होईल का नाही?
अरे मग तुला ते माग नाही का पार्टी द्यायला ना तुला, आता आज रात्री ये पार्टी देतो.
आजची पार्टी झाली पाहिजे बरं का.
हा. तू 5 वाजता मला फोन कर, ध्यान करून.
मला दुसरं काय लागत नाही बाबा.
फक्त मला आठवण करून दे, नाही तर मग
हा, मी गावामध्ये ना या सल्ल्यावारी ना नुसत्या पार्ट्या खात राहतो. काय घे नाही, पोट भरतंय ना, याला महत्व आहे.
मग काय संध्याकाळी 5 वाजता जाऊ आपण. चाल.
चला येऊ का?
हा ये. तर कनी गोळी भेटली ना, आता जाऊन पाहतो काहीतरी डोकं लावतो आणि बरोबर देतो ती गोळी टाकून कशात तरी. नाही तर ती तशी नाही खाणार, कशात तरी टाकावं लागेल, कारण तिला समजलं नाही पाहिजे. चला आता, चला का नाही.
माझं डोकं दुखायला काय झालं काय नाही, पत्र्याच्या दुखायला काय नाही.
अरे काय लय निवांत बसली बाया.
अहो काकाला डोकं दुखायला हो.
डोकं कधी बसून?
हा, आता सकाळपासून दुखायला लागलं.
असं का?
हा ना.
मग मला आवाज द्यायचा ना, चिडत होतो मी. हा
तिथं मेडिकल आहे का?
मेडिकल आहे पण माझ्याकडे गोळी आहे तशी.
बसा ना.
हा हा.
गोळ्या आहे? तुम्ही काय खिशात घेऊन फिरता काय गोळ्या?
नाही नाही, मी ना 2 दिवसापासून माझंच हात पाय लय डोकं दुखायचं. मी 2 दिवसापासून आणल्या होत्या, 5 गोळ्या आणल्या होत्या, त्याच्यातली एक गोळी उरेल, एवढी घेऊन पाय तू.
हा का?
हा पाणी पाणी आणता येईल, पाणी पाण्या तू घरात जाऊन घे,
पाणी घरात जाऊन घेऊ का इथे घेऊ?
घरात जाऊनच घेईन. काय करते तू घरात आणि तिकडेच घेऊ.
तुम्ही का आले तर मी जाते ना.
अरे पण तिथे आता तुझी तब्येत बरी नाही.
नाही नाही, एवढी काही मी हे नाही झाली.
चल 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 चाल ना आता.
अहो घेते मी.
काय मी काय आता मदतच करावं लागत आहे, माझ्याशिवाय आहेच कोण तुला?
हा बरोबर आहे तुमचं.
हा चाल. हा घे गोळी, त्या बघ. वरून पाणी घे. हा गेली कंप्लीट पोटात. आता आहे ना थोडं बैस, गोळी लय ती आहे काय आहे, जास्त पावरची ती.
हा का?
हा त्रास होतो कारण एका टायमाला चक्कर येत्या.
मी जाऊन झोपून घेऊ का मग?
हा तुला काय जरा काही
झोपून घेऊ का? हा थोडस नाही का असं ध्यान झाल्यासारखं झालं.
असं का?
हा.
बरं मग घे आथरून टाकून घे झोपून.
हम्म.
खरं बरं वाटायला थोडस.
हम्म.
दुखायला माझं डोकं.
हा नाही, चाल तुला तिथं तिथं पोहोचून दे, चाल.
मला धरून येतं का? हा.
चाल.
बापरे.
चाल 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 चाल. लय ते ये काय ना पॉवरफुल गोळी.
हा ना.
हम्म. गोळीनं लय अर्जंट काम केलं बरं का. तिला अजिबात आता ध्यानावरच नाही राहिली ती. आता आहे ना, बरोबर आपला कार्यक्रम साध्य होईल. या आयला चांगला आहे बरं का आगवाट्या आटली गेली. चाल. आयला बरं तरी कार्यक्रम साध्य झाला आपला, एकदम भारी काम झालं बरं का या गोळीनं. आईला ही काय सापडतच नव्हती कधी, बरोबर सापडवली गोळीमुळंच ही आयडिया आली. चला.
डोकंच नाही राहिलं पण मला लयच चक्र येऊन झालं. बाबांनी कोणती गोळी दिली काय ना, एकदम कसतरी झालं मला तर. म्हातारा गेला काय निघून, मला बिल्ले त्यांनी गोळी दिली कोणती नाही कोणती काय माहित. एकदम असं मला असं लय कसतरी झालं.